जर तुम्हाला मोठ्या प्रमाणात जर तुम्हाला बिझनेस आकर्षित करायचा असेल तर अजून एक उपाय आहे. श्रीयंत्र काय करतं तर आर्थिक एनर्जी लक्ष्मीला ते आकर्षित करतं, तिथं खेळवून ठेवतं. जे व्यापारी असतील किंवा उद्योगधंदा करणारे असतील त्यांनी श्रीयंत्र जरूर ठेवलं पाहिजे. आता ही जी वास्तू आहे, वास्तूला स्वतःची एक एनर्जी असते.
हं.
ते व्यक्ती ती जागा सोडायला तयार नव्हते, ती स्पिरिट ती सोडायला तयार नव्हते. थोडंसं मी तिथे सुरुवातीला रेकीने थोडंसं तिथे क्लिनिंग केलं एनर्जीचं.
जे ब्लॅक मॅजिक वगैरे हा पण प्रकार असतो की नसतो, काय असतो?
त्याच्यामध्ये निगेटिव्ह एनर्जी काढून आपण त्याला त्याच्यातून मुक्त करतो त्या योनीमधून. आकाशिक रीडिंगचा उद्देश मुळात गायडन्स मिळवणं आहे. हो.
म्हणजे आता यामध्ये मला एक विचारायचं होतं की आता जसं आपण या जगात वावरतो आता ह्या करंट सिच्युएशनमध्ये, तर काही लोक सांगतात की हे तुम्ही धारण करा, म्हणजे मण्याची माळ घाला, हातामध्ये हे घाला, कानामध्ये हे घाला, तर त्यानं काय इम्पॅक्ट पडतो का तुमच्या ओरामध्ये किंवा कशामध्ये?
हो, पडतो. आता मी हे घातलेलं आहे, याला हे कशासाठी आहे तर निगेटिव्ह एनर्जी तुमच्याजवळ येत नाही, बरोबर आहे.
ओके. ओके, काय आहे ते, म्हणजे कशाचं?
आता हे एक प्रकारचा क्रिस्टल आहे, ठीक आहे.
ओके.
हा क्रिस्टल सेक्युरिटीसाठी घालतात, ठीक आहे.
बरं.
बहुतेक सगळे हिलर वापरतात, ठीक आहे. त्याने काय होतं, तुम्ही आपण म्हणतो नजर लागते एखाद्या व्यक्तीला, बघा लवकर नजर लागते.
ओके.
नजर म्हणजे काय, आपण डोकं दुखतं, कळत नाही काय होतंय, है ना, परेशान होतो व्यक्ती, तर ते होतं.
आजारी पडतो, ताप येतो थोडा. हां.
तर मग त्याच्यासाठी हे चांगलं आहे, तुम्ही हे घाला.
बरं.
त्यानंतर आपण जे क्रिस्टलची माळ घालू शकतो, जशी मी इथं घातलेली आहे, तर प्रत्येकाला वेगळ्या क्रिस्टलची माळ घालता येते, ठीक आहे.
ओके. बरं.
आता मी सात्विक साधना करतो, मी व्हाईट घातलेली, मला ती एनर्जी पाहिजे, बरोबर आहे. तर तशा प्रकारची एनर्जी ते क्रिस्टल आकर्षित करतात, तर त्याच्यामुळे त्याचा इम्पॅक्ट होतो.
अच्छा.
हं, हं, हं.
आता परत एक मी माझ्या बऱ्याचशा क्लायंटला सांगतो, जे मोस्ट करून काय असतं, त्यांना आर्थिक अडचणी असतात, पैसा टिकत नाही आला तरी, है ना, तर अशा गोष्टी होतात. तर मी त्यांना सांगतो की बा तुमचे डाव्या कानामध्ये आहे ना, तुम्ही जसं घातलेलं आहे तसे सोन्याचं एक हे घाला. कर्णवेध हा आपल्याकडे संस्कार आहे आपल्या संस्कृतीमध्ये, तो आता मधल्या काळात हे झाला, पण कर्णवेध हा आवश्यक आहे.
बरं.
बरं.
आणि चेहऱ्याच्या वरती हे सोन्याचे अवयव घालायचे असतात, चांदीचे नाही घालायचे.
बरं.
ओके.
आणि पाय जे असतात तिकडे आपले एनर्जी जास्त म्हणजे ऊर्जा किंवा हीट जास्त असते, म्हणून तिथे चांदीचे घालायचे असतात.
ओके.
महिला पैंजण पायात घालतात, कारण की उष्णता पायात असते आपली,
बरोबर.
अच्छा.
तर ती बॅलन्स होते. चांदी थंड असते आणि सोना गरम उष्णतेचा असतो, आपल्याला इकडं एनर्जीची गरज असते, म्हणून आपण सोन्याचे दागिने वरती घालतो.
बरोबर. वरती घालतो. बरं.
ओके. याचं काय आध्यात्मिक रिझन आहे अजून, की आपण हे कानातलं म्हणजे सोन्याचंच का घालावं असं?
हां, हे याच्यासाठी किंवा तुमच्याकडे <clears throat> energy म्हणजे पैसा आकर्षित होईल, लक्ष्मी आकर्षित होईल.
ओके. हं.
आणि तुमच्याकडे काही अडचण असेल समजा, काही जणांचं काय असतं, नोकरी टिकत नाही, काही बिझनेस करतात, काही दिवस चालते बंद होऊन जातात.
हं, हं. हं.
आता सिम्पल तो करू शकतो, एवढी गोष्ट करू शकतो,
हं.
हं.
डाव्या कानामध्ये सोन्याची बाळी घालू शकतो, आहे की नाही?
हं, हं, हं.
तर त्याचं बॅलन्स होतं तिथे, एनर्जी त्याची बॅलन्स होते आणि तो आकर्षित करायला लागतो पैशाला.
ओके. हं, हं.
ठीक आहे. तुम्ही ज्या बिझनेसमध्ये बसता, जिथे बसता तिथे तुम्ही जर तुम्हाला मोठ्या प्रमाणात जर तुम्हाला बिझनेस आकर्षित करायचा असेल तर अजून एक उपाय आहे, श्रीयंत्र ठेवायचं.
हं.
हं.
पण श्रीयंत्रामध्ये लोक चुकी करतात. आपल्या शास्त्रामध्ये श्रीयंत्र हे फक्त तीनच धातूचं चालतं, एक तर सोनं, एक तर चांदी किंवा ते तांब्याचं असलं पाहिजे.
हं. हं.
बरं.
याच्या व्यतिरिक्त कोणताही धातू चालत नाही. मग लोकांनी क्रिस्टलचे काढलेत, पंचधातूचे काढलेत, आपण
बरं. हं.
पंचधातूच्या.
ते ठेवतो आणि त्याचा इफेक्ट होत नाही,
हं.
हं.
उलट ते वेगळा इफेक्ट करू शकतो.
हं, हं. हं, हं.
आणि तुम्ही जर समजा संस्कृतमधले आपले जे शास्त्र आहेत ज्याच्यामध्ये मोस्ट करून योगिक शास्त्र बघा, योग वासिष्ठ आहे वशिष्ठांचं, किंवा इतर जे ग्रंथ आहेत योगावर लिहिलेले, त्यामध्ये तुम्हाला याचं एक्सप्लेन मिळेल की कोणत्या धातूचा असले पाहिजे यंत्र.
हं. हं. हं.
तर ते यंत्र म्हणजे काय, शेवटी आपण आपल्यासाठी ते काहीतरी विशिष्ट प्रकारचं काम करतं.
हं.
श्रीयंत्र काय करतं तर आर्थिक एनर्जी लक्ष्मीला ते आकर्षित करतं, तिथं खेळवून ठेवतं.
हं.
पण ते जोपर्यंत त्याची पूजा चालते तोपर्यंत त्याच्यात एनर्जी असते, हे की नाही.
हं.
म्हणून आपल्याकडे बघा, तुम्ही बालाजीला गेले असतील, खूप पैसा येतो.
हं. हं.
तुम्हाला हे माहिती आहे का, बालाजीमध्ये भारतातलं सगळ्यात मोठं श्रीयंत्र आहे तिथे बालाजीला.
बापरे!
आणि तिथे त्याचं कारण तिथे ती लक्ष्मीचा वास आहे, त्याच्यामुळे
हं.
हं.
तिथे पैसा जास्त येतो.
अच्छा.
तर जे व्यापारी असतील किंवा उद्योगधंदा करणारे असतील त्यांनी श्रीयंत्र जरूर ठेवलं पाहिजे.
हं.
ठीक आहे, जास्त खर्च आपण करू शकत नसेल तर तांब्याचं ठेवू शकतो ना, तर तांब्याचं ठेवावं.
हं.
आणि शक्यतो काय करायचं, ते प्लेटमध्ये वगैरे मिळताना ते नका वापरू, असं ते म्हणजे फोटोसारखं किंवा खाली ठेवायचं, जे पिरॅमिड टाईप असतं, 3Dमध्ये बनवलेलं असतं,
हं. हं, हं, हं. हं. हं.
हं.
ते वापरायचं, ते ठेवायचं.
त्याच्या मागचं काय कारण आहे?
त्याचं कारण असं आहे की त्याचे विशिष्ट कोन श्रीयंत्राचे बनलेले आहेत.
हं.
प्रत्येक कोन त्याचा महत्त्वाचा आहे, प्रत्येक कोनावर वेगवेगळ्या देवतेंचा वास आहे, है की नाही.
हं.
आणि तो ज्यावेळेस तुम्ही पूजा करता त्या श्रीयंत्राची, तर ते प्रत्येक एनर्जीची तुमच्याकडून पूजा होते.
तर तुम्ही आता व्हिजिट पण करता, जसं की आता आपलं बोलणं झालं की बिझनेस रिलेटेड, तर कोणते असे इन्सिडेंट आहेत का की जिथं तुम्ही व्हिजिटला गेला आणि त्यांना तुम्ही सांगितलं की हे तुम्ही यूज करा आणि त्यानंतर त्यांचा अनुभव काय होता?
हो आहे, मी एक सांगतो. माझा एक क्लायंट होता, त्याचा शॉप होता.
हं.
तो शॉपवर म्हणजे त्याने सुरू केला, पण तो काही म्हणजे चालत नव्हतं व्यवस्थित. बरं, त्याच्याकडे म्हणजे त्याने एका बिझनेसमॅननी जे करायचं ते सगळं प्रॉपर, सर्व्हिस चांगली, म्हणजे त्याच्याकडे जे काही प्रोडक्ट असतील तेही चांगले, सगळ्या गोष्टी व्यवस्थित. त्याच्याकडे त्याने जो स्टॉक ठेवला होता तो पण चांगला होता, म्हणजे असं काही नाही काम चुकार करत होता. तरीही त्याचा बिझनेस पाहिजे तसा म्हणजे डेव्हलप होत नव्हता. मग त्यांनी मला बोलवलं, म्हणजे एकदा तू ये बघ एकदा, आमच्या परिचयातले होते. मग त्यांच्याकडे आम्ही गेलो. ज्यावेळेस आता ही जी वास्तू आहे, वास्तूला स्वतःची एक एनर्जी असते.
हं.
तर तिथे गेल्यानंतर मी ते चेक केला. चेक केल्यानंतर लक्षात आलं की तिथं जिथे त्यांचा शॉप होता तिथे थोडासा निगेटिव्ह एनर्जीचा प्रभाव होता. आणि ॲक्च्युली तो शॉप नंतर झाला. तिथे पूर्वीजांचं एक हे होतं, घर होतं. ते व्यक्ती ती जागा सोडायला तयार नव्हते, त्याची स्पिरिट ती सोडायला तयार नव्हते.
बापरे!
आणि मग त्यांना काय वाटायचं, हा बिझनेस चालला तर हा इथेच राहील,
बरोबर. इथंच सेट होईल.
इथेच सेट होईल. तर मग ते काय की तो त्यांचा बिझनेस बिलकुल तो डाऊन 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 करायला लागले. बरं, ते जे स्पिरिट असतात त्यांच्या, ते काय असतात, एक एनर्जी असते आणि त्यांना ते इझी जातं ना. तुम्ही जर कस्टमर आला, त्याचा कस्टमर दरवाजातून बाहेर जाऊ शकतो, ते त्याचे विचार बदलून टाकतात.
बरोबर.
बरोबर. तर मग ती गोष्ट तिथे होत होती थोडीशी. तर मग मी त्याला, आणि आपण एकदम क्लायंटला सांगितलं तो घाबरून जातो, त्याच्यामुळे ते असं एकदम सांगता येत नाही क्लायंटला.
हं.
मी त्याला थोडं सांगितलं ना, आपल्याला काही गोष्टी करावं लागतील इथे. थोडंसं मी तिथे सुरुवातीला रेकीने थोडंसं तिथे क्लिनिंग केलं एनर्जीचं, आणि त्याच्यानंतर तिथे मेडिटेशन केलं थोडंसं. मला ते लगेच जाणवलं तिथलं ते एनर्जीचं, आणि ते कारण समजलं तिथे मला. मी त्याला म्हटलं तू काय कर, काही गोष्टी मी त्याला करायचं सांगितल्या, ते असं आपण ओपनली नाही सांगता येत.
हं.
आणि ते उपाय केल्यानंतर त्याचा 8 दिवसानंतरच इफेक्ट दिसायला लागला, त्याला फ्लो सुरू झाला कस्टमरचा, आणि 1 ते 2 महिन्यामध्ये त्याचा रुटीनला बिझनेस आला आणि आता तो चांगला चालतोय. म्हणजे आपण काय केलं की तिथला कॉज एकदा कळला आपला प्रॉब्लेमचा, है ना, मुख्य कारण समजलं तर उपाय व्यवस्थित होतो.
हं.
अच्छा.
पहिले कारण समजलं पाहिजे की याचं समस्येचं कारण काय.
हं, हं.
मग ते काय झालं की ते स्पिरिट तिथनं गेलंच निघून का काय झालं नक्की?
हां, ते स्वतःहून जात नसतात. त्यांना आपण रिक्वेस्ट केली आधी की तुम्ही जा, आणि त्यांनी त्यांचं स्वतःचं नुकसान आहे. ते किती दिवस तिथे अडकून बसणार आहे त्या प्रेतयोनीमध्ये, नाही की नाही.
बरोबर.
काय असतं, आपला जेव्हा मृत्यू होतो तर आपल्याला न्यायला ऑलरेडी आपले आलेले असतात, पण हे काय करतात, नाही माझं हे बाकी आहे, माझं ते बाकी आहे, मी जाणार नाही.
हं. हं. इच्छा पूर्ण नाही होत.
हां, तर मग त्यांना काय होतं, एक प्रेत योनी मिळते.
हं.
मग त्यांना एक वेगळ्या प्रकारचं एक बॉडी मिळते, म्हणजे तो एक जन्मच समजा वेगळा, पण तो म्हणजे भटक म्हणजे परेशान होतात, ते पण परेशान, लोकांना पण ते त्रास देतात.
हं. पिशाच्च योनी.
त्यांना एकटं राहायचं असतं, शांत राहायचं असतं. तर असं तर एक वेगळाच विषय असतो. पण मग त्यांना काय करावं लागतं, प्रेमाने सांगून आणि नाही ऐकलं तर मग त्यांना आपल्याला काही उपाय करून तिथून काढवावं लागतं.
ओके. आणि हे जे ब्लॅक मॅजिक वगैरे हा पण प्रकार असतो की नसतो, काय असतो?
हे बघा, ब्लॅक मॅजिक हा प्रकार असतो, पण याच्यामध्ये खूप लोक भोंदू निघालेले आहेत.
हं,
हं.
हं,
मग लोकांना फसवतात, म्हणजे नसलं तरी काहीतरी आहे तुमच्याकडे म्हणून फीस घ्यायची म्हणून असं करतात.
हं, हं.
खूप रेअर असतो. म्हणजे जेवढे आमच्याकडे लोक येतात तर हार्डली 10-20% तो प्रॉब्लेम असतो. खूप कमी असतो, खूप कमी असतो.
ओके.
आणि मॅक्झिमम स्पिरिट त्रास देतच नाही.
ओके.
हं,
हां, म्हणजे असे खूप जे लोक जिवंतपणे लोकांना त्रास देणारे असतात, है ना, ज्यांचे स्वभाव एकदम वेगळेच असतात,
हं.
हं.
तेच लोक नंतर पण त्रास देतात.
अच्छा, म्हणजे असं तुम्हाला काय जाणवलं आहे का की ब्लॅक मॅजिक एकावरती झालेलं आहे आणि तिथं तुम्हाला ते जाणवलं आहे की इथं ब्लॅक मॅजिक किंवा निगेटिव्ह एनर्जी जास्त आहे, मग ते तुम्ही तुमच्या यांनी क्लिअर केलेलं आहे ते?
मी तर एक पुन्हा क्लिअर करतो की ब्लॅक मॅजिक काढण्याचे जे प्रकार आहे ना, त्याच्यामध्ये मॅक्झिमम लोक काय करतात की याची इथून काढायचं आणि दुसऱ्याकडे टाकायचं.
हं, हं. अच्छा.
बरं.
हे चुकीची पद्धत आहे. याच्यामध्ये काय असतं, जी आपली वैदिक पद्धत आहे ऋषीमुनींची, त्याच्यामध्ये निगेटिव्ह एनर्जी काढून आपण त्याला त्याच्यातून मुक्त करतो त्या योनीमधून. ठीक आहे. तर त्याचं एक प्रकारे आपण अंत्यसंस्कार करून टाकतो, आहे की नाही.
बरोबर.
म्हणजे तो पण मुक्त होतो.
हं,
ठीक आहे, त्याला एक गती मिळते पुढची, आणि जो आपला क्लायंट असतो त्याची समस्या पण सॉल्व्ह होते. तर आम्ही त्यामध्ये त्या ह्याच्यात जातो.
हं,
आता तुमचा जो प्रश्न होता की निगेटिव्ह एनर्जीचे जे याच्यामध्ये काय असतं सर, जो व्यक्ती आमच्याकडे येतो तो म्हणतो, स्वतःहून पण बोलतात, नाही सर आमचा ना खूप प्रॉब्लेम चालू आहे, घरात सगळे बिमार पडायलेत, किती वेळेस डॉक्टरकडे जायचं, परत परत 1-2 महिने झाले परत बिमार, परत काही त्रास सुरू होतो, एक समस्या गेली नाही, निगेटिव्ह एनर्जीच आहे, तुम्ही बघा, म्हणजे असं पण येतात, पण नसते ॲक्च्युअलमध्ये, असं पण होतं.
ओके.
आणि आम्ही स्पष्ट सांगतो नाही आहे, नसले तर नाही आहे, आहे की नाही. आणि त्यांचा उपाय आहेत ना, ठीक आहे, समस्या आहेत, बिमार पडतायत, तर मी तर नेहमी सांगतो की जेही बिमारी आपल्याला असते पहिले तर फर्स्ट डॉक्टरलाच दाखवायला पाहिजे.
हं,
जो रोग शरीरात आला तर तो शरीरामध्ये आला म्हणजे तो आपल्याला मेडिसिननीच काढायचा आहे, हे लक्षात ठेवा. हां, रोगाचा जो प्रवास असतो तो मी तुम्हाला सांगतो. पहिला आपल्या रोग प्रवेश आपल्या मनात करतो, म्हणजे विचारांपासून सुरुवात होते.
हं,
त्याच्यानंतर तो जर आपण खूप दिवस सांभाळला, एखादा विचार आपण निगेटिव्ह विचार घेऊन बसतो स्वतःविषयीच, आहे की नाही, नाही ना माझं लोकं ऐकतच नाही आणि मी गेलो की माझं काम होतच नाही, तो आपल्या मनात आपला आपणच फिट करतो आणि मग तो जातो आपल्या म्हणजे सूक्ष्म मनामध्ये.
हं. Over thinking.
आणि तिथं गेल्यानंतर मग तो चेतन शरीरावर जातो आणि चेतन शरीरात जर तो स्थिर झाला तर तिथून तो आपल्या बॉडीत एखादा ट्यूमर, एखादा रोगाचं रूप घेऊन बाहेर येतो. म्हणजे अशी रोगाची प्रवास असतो. आता पहिल्या 2-3 स्टेपमध्ये असेल तर आपण त्याला आध्यात्मिक उपाय करू शकतो, बरोबर आहे, जोपर्यंत तो तुमच्या शरीरात नाही आलेला, रोग बनलेला नाही. पण ज्यावेळेस आपल्या शरीरात एखादा रोग आला तर हे डॉक्टरलाच दाखवायला पाहिजे, त्याचं प्रॉपर ट्रीटमेंट करायचं, प्लस सोबत तुम्ही आध्यात्मिक उपाय करा, हे की नाही.
ओके.
म्हणजे तो जो एनर्जी शरीरामधून जो प्रवास झाला तो पण आपण त्याचा काढून टाकू, म्हणजे त्याला वापस जायला पण रस्ता नाही. आणि मग जे मेडिसिन जे दिलं आहे ते जास्त इफेक्टिव्हली होतात, परिणाम करतात.
बरोबर. ओके. सर, तुम्ही आता आकाशिक रीडिंगचं जे सांगितलं, तर सामान्य लोकांना आकाशिक रीडिंगचा काय काय फायदा होऊ शकतो हे जरा आपल्या लोकांना समजलं तर त्या लोकांमध्ये अजून हे होईल की बाबा की नक्की बाबा आकाशिक रीडिंग काय आहे, की जसं कसं आपण आता माझ्यापासून सोलचं वगैरेच बोलतोय, पण आकाशिक रीडिंग हे फक्त सोलवरती केलं जातं, फक्त माणसावरती केलं जातं का अजून कशावरती केलं जातं नक्की?
आकाशिक रीडिंगचा उद्देश मुळात गायडन्स मिळवणं आहे. खरं तर जर समजा मला माझ्या जीवनामध्ये काही अचीव करायचं आहे, त्याच्यासाठी मला जर गायडन्स पाहिजे तर कुठून घ्यायचं, कुणाकडून घ्यायचं, बरोबर आहे. तर मग ते गायडन्स घेण्यासाठी आकाशिक रेकॉर्डचा उपयोग केला जातो.
ओके.
तिथं आपले जे मास्टर असतात ते आपल्याला गाईड करतात.
बर.
हा मुख्य उद्देश आहे आकाशिक रीडिंगचा. तर समजा एखादा विद्यार्थी आहे, तो कन्फ्यूज आहे की मला कुठल्या क्षेत्रामध्ये जाऊ, कॅपेबल आहे तो, ठीक आहे, पण त्याला कन्फ्युजन कुठेतरी असतं.
बर.
मग त्यावेळेस तो मग काय करतो, आपल्या फ्रेंड्सला विचारतो, ठीक आहे, आता फ्रेंड्स काय सांगणार आहे त्याला, ठीक आहे, पाहुण्यांना विचारतो, मित्रांना विचारतो, असं होतं. पण ॲक्युरेट गायडन्स कुठून मिळेल त्यांना, तर ते मिळेल आकाशिक रीडिंगमधून.
बर.
मग आम्ही काय करतो, आमच्याकडे असे जास्त येतात क्लायंट की आम्हाला असं असं करायचं आहे, मी काय करू, किंवा कुठेतरी आपल्याला द्विधा येते जीवनामध्ये, तर त्या ठिकाणी मार्गदर्शन घ्यायचं आकाशिक रीडिंगमधून. तुमच्या मास्टरला आपण कनेक्ट करून देतो आणि आपण त्यांना त्यांच्याकडून गायडन्स घेऊन तुम्हाला देतो.
ओके. ओके.
आता हे जे आकाशिक रीडिंग आहे, हे तुम्ही जे एखाद्याने जर केलं तुमच्याकडे, तर त्याला किती दिवसानंतर ना त्याचे हे जाणवतात? हां.
परिणाम कधी येतात? ज्यावेळेस आपण आकाशिक रीडिंग करतो तर पहिली गोष्ट, पहिला परिणाम हा की ज्याची आकाशिक रीडिंग केली त्याला त्या दिवसभरात एक एनर्जी जाणवते चांगली, ज्याची आकाशिक रीडिंग झाली त्याला
बर.
पॉझिटिव्ह.
बर.
एक पॉझिटिव्ह वेव नेहमी जाणवत राहील त्याला दिवसभर, हा साईन.
दुसरा असा आहे ना, असं आहे की त्यांनी आम्ही सांगितलेला उपाय, म्हणजे आम्ही म्हणजे मास्टरने सांगितलेला उपाय जर केला तर त्याला परिणाम तुरंत यायला लागतात, 8 दिवसही लागत नाही.
हं.
ठीक आहे. परिणाम त्यांनी जर तो केलं, प्रोसेस जर फॉलो केली प्रॉपर तर परिणाम रिझल्ट ताबडतोब येतो. हां, समजा निगेटिव्ह एनर्जीचा संदर्भ आहे, तिथे 8 दिवस ते 1 महिना लागू शकतो. ठीक आहे. काही ठिकाणी आवर्तनं करावं लागतात, आहे की नाही, तिथे काही गोष्टीमध्ये, पण ते खूप रिअर आहे.
ओके.
मोस्टली माझ्याकडे काही क्लायंट कसे येतात की काहींचं ब्रेकअप असतं, काहींचं काय रिलेशन इश्यू असतात, पती
हं.
हं.
पत्नींचे इश्यू असतात, काही जास्त करून यंग मुलं जास्त येतात आकाशिक रिडिंगमध्ये, आणि त्यांचे हेच प्रश्न असते की बा हा पार्टनर माझ्यासाठी ठीक आहे का,
हं. बरोबर. हं.
हं.
आहे की नाही, किंवा मग ह्याच्या हो ठीक आहे, मग त्यांच्याकडे 3-3 4-4 ऑप्शन असतात, मग ते म्हणतात मी कोणासोबत जायला पाहिजे, तर असे प्रश्न जास्त येतात.
हं. हं, हं. ओके.
ओके.
मग याचं नक्की मागच्या जन्मीचं काही राहतं का? की आता समजा की आपण म्हणतो, असं पण म्हणतो की आपल्या ज्या गाठी असतात त्या स्वर्गात बांधलेल्या असतात. मग आता जेच काही चाललंय याचं कसं काय म्हणजे?
काय असतं, आपल्याकडे आपली जी समाजव्यवस्था आहे भारतातली, ही कुटुंब व्यवस्थेवर आधारित आहे.
हं. हं.
आपल्याकडे कुटुंब व्यवस्था आहे, विदेशामध्ये कुटुंब व्यवस्था नाही आहे.
हं.
मुलगाला फक्त समजेपर्यंत ते सांभाळतात, त्याच्यानंतर तो त्याचा रस्ता पकडतो.
स्वतःच्या बरोबर.
मग ते आईवडिलांना सांभाळायची जिम्मेदारी पण त्याची नाही आहे.
हं.
मग तिथे काय करतात, ते एखाद्या ट्रस्टला पैसे देतात, प्रॉपर्टी देतात, ते ट्रस्ट त्यांना सांभाळतो म्हातारपणी. तर त्यांच्याकडे ते ठीक आहे. पण काय झालं, आपण ते कल्चर अडॅप्ट करायलो, हे की नाही, मूळ प्रॉब्लेम तिथून सुरुवात झाली.
हं.
मग आता लिव्ह अँड रिलेशनमध्ये राहण्याचं आपल्या इकडं कारण नव्हतं, कारण आपल्या इकडे लग्नाची व्यवस्था घरचेच बघत होते, हे की नाही, हे पार्टनर तर शोधून देत होते, ठीक आहे. हां ठीक आहे, लव्ह मॅरेजपर्यंतही ठीक होतं, पण ते शेवटी मॅरेजमध्ये कन्वर्ट होत होतं, ठीक आहे.
हं.
तर त्यातही आपली समाजव्यवस्था व्यवस्थित राहते, म्हणजे त्यात फारसा काही एवढं हे होत नाही.
म्हणजे आकाश रीडिंगमध्ये समजतं का की हा पार्टनर बाबा आपल्यासाठीच बनलेला आहे बाबा, असं काही साईन भेटतात का?
हां, साईन मिळतो ना.
अच्छा.
हां, तो तुमच्याबरोबर म्हणजे राहील की नाही, तो विश्वासार्ह आहे की नाही, ठीक आहे, हे आपण त्यांना सांगू शकतो.
हं.
हां, तो त्यांना धोका देतोय, ट्रीट करतोय, काय करतोय, तर हे आपल्याला त्यामध्ये कळतं, तर ते आपण समोर क्लायंटला सांगू शकतो.